नमस्कार, Smita's GSB Treasure तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सर्वात प्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्वांची गणेश चतुर्थीची तयारी कशी चालू आहे हे कॉमेंट्स करून नक्की कळवा. माझी तर फार जोरात चालू आहे. तर आज तुम्हाला गणेश चतुर्थीसाठी काय पंचखाद्य बनवलं जातं ते दाखवणार आहे. आपल्यासमोर आहे ज्वारीच्या लाह्या. ह्या साधारण मी 2 वाटी घेतलेल्या आहेत. हे आहेत भाताच्या लाह्या. ह्या लाह्यापेक्षा अर्ध कमी घ्यायच्या आहेत, म्हणजे ही जर 2 वाटी घेतली तर ह्या 1 वाटी घ्यायच्या आहेत. सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार घ्यायचे. तीळ पण तुमच्या आवडीनुसार घ्यायचे. इथे शेंगदाणे आहेत, आणखी डाळवं पण आहेत. जर शेंगदाणे तुम्ही 1 वाटी घेतली असेल तर पाव वाटी साधारण डाळवं घ्यायची आहेत. ह्यासाठी आपल्याला लागणार आहे थोडंसं गूळ. दाखवलेलं सर्व साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे. ज्वारीच्या लाह्या, भाताच्या लाह्या, डाळवं, शेंगदाणे, सुकं खोबरं आणि तीळ, हे सर्व मी एकत्र ह्यासाठी दाखवलं की ह्याचनुसार हे जे माप आहे हे साधारण पाऊण भरलेलं आहे. हा बाऊल पाऊण जर भरलेला असेल तर साधारण अर्धा बाऊल आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि त्याचा पाक बनवायचा आहे. पाक बनवताना आपल्याला वापरायचा आहे थोडंसं शुद्ध तूप. आता आपण पाक करायला घेऊया. आतमध्ये गाईचं तूप घातलेलं आहे. तुमच्याकडे जर म्हशीचं तूप असेल तर तेही वापरू शकता. पाक बनवताना आपल्याला पाणी नाही घालायचंय. तर हा पाक आपण तिळाच्या लाडवासाठी जसा बनवतो तसा बनवायचा नाहीये, त्याच्यापेक्षा थोडासा कच्चा बनवायचा आहे आणि एकदमही कच्चा बनवायचा नाही की ज्याने कुरकुरीतपणा येणार नाही. हे अतिशय ऑथेंटिक असं पंचखाद्य आहे. ह्या गणपतीला तुम्ही जरूर बनवा. हळूहळू पाकाचा रंग बदलेल, मग तुम्हाला समजेल की आपल्याला कितपर्यंत, काय स्टेजपर्यंत हे फिरवत राहायचंय. एक छान असा मंद असा सुगंध येतो गुळाचा, आपल्याला बरोबर समजतं, कारण आपण तिळाचे लाडूही बनवतो, त्यामुळे कुठच्या स्टेजला आपल्याला बंद करायचंय हे आपल्याला बरोबर समजतं. हा आता खूप पातळ आहे.
आता थोडं आपण या वाटीत घालून बघूया, येत नाही आहे तो तसा पण. ह्या स्टेजला हे बघा पटकन याची गोळी होते. आता गॅस बंद करून घ्यायचा. आता ह्या लाह्या ज्या आहेत त्या सगळ्या गुळामध्ये कोट झाल्या पाहिजेत. हे असं फिरवताना गॅस मी बंदच ठेवलेला आहे. एखाद वेळेस जर तुम्हाला असं वाटलं की पाक जास्त झालेला आहे, कारण पहिल्यांदा जरा माणसाचा अंदाज चुकतो, तर तुमच्याकडे लाह्या असतील जास्तीच्या तर त्या ॲड करू शकता त्याच्यामध्ये. अशी स्टीलची डिश घेतलेली आहे आणि त्या स्टीलच्या डिशला मी थोडंसं तुपाचा हात लावलाय, म्हणजे ते चिकटून बसू नये एवढंच. मस्त असं पंचखाद्य तयार आहे. डिशमध्ये मी काढून घेतलेलं आहे. थोडा वेळ आपण त्याला थंड होऊ देऊया. हे पंचखाद्य असं हाताने मोकळं करून घ्यायचंय आणि छान डब्यामध्ये भरून ठेवायचंय. झाकणाला कागद वगैरे लावायचा, म्हणजे नरम पडणार नाही, तसंच त्याला मुंग्या वगैरे सुद्धा लागणार नाही. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्ही पंचखाद्य केलं का, हे मला जरूर कळवा कमेंट बॉक्समध्ये. आणि माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी परत येत आहे असाच एक सुंदर नवीन व्हिडिओ घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद.